शहादा येथे भटक्या विमुक्ती दिन होणार साजरा. 24 ऑगस्ट रोजी क्रीडा संकुल शहादा येथे वडार व वैदू समाजाच्या बैठकीत जय भगवा बजरंग फाउंडेशनचा ऐतिहासिक निर्णय. 1 सप्टेंबर 2025 रोजी भटक्या विमुक्ती दिन साजरा करण्याचा महत्त्वाचा ठराव. या दिवशी विविध सामाजिक उपक्रम, जनजागृती मोहीम व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. याच बैठकीत महारुद्र वडार वैदू ग्रुपची स्थापना करण्यात आली असून या ग्रुपच्या अध्यक्षपदी कृष्णाभाऊ सोनवणे यांची तर उपाध्यक्षपदी गुरुभाऊ वैदू यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. फाउंडेशनचे पदाधिकारी व सदस्यांनी या निर्णयाचे स्वागत करत समाजातील भटक्या विमुक्त समाजाच्या प्रगतीसाठी हे पाऊल ऐतिहासिक ठरेल असा विश्वास व्यक्त केला आहे. तसेच समाज बांधवांनी चांगलं उपक्रम राबवत असल्याचा कौतुक केले. भटक्या विमुक्ती दिन साजरा करण्यासाठी देणगीदात्यांनी वर्गणी दिली असता वर्गणी गोळा करण्यात आली. कार्यक्रमाला वर्गणी गोळा करून जागतिक कार्यक्रम राबवण्यासाठी देणगीदात्यांनी आपल्या सहकुशीने देणगी देण्याचा इच्छा प्राधान्य केले. गणेश भाऊ सोनवणे 1000 रुपये, दिनेश वैदू 200 रुपये, अजय वैदू 200 रुपये, सनी वैदू 200 रुपये, अनिल वैदू 200 रुपये, सखाराम शिंदे 200 रुपये, दीपक पवार 200 रुपये, श्रावण वैदू 100 रुपये, संजू अण्णा 100 रुपये, शंकर वैदू 100 रुपये, सागर वैदू 100 रुपये, रवी वैदू 100 रुपये, रोहित वैदू 100 रुपये, कृष्ण वडर 100 रुपये आदींनी देणगी दिली असता दिनांक 30 ऑगस्टपर्यंत अजून देणगी दाते देणगी देणार असल्याची इच्छा व्यक्त केली. जय भगवान फाउंडेशन यांचे संस्थापक अध्यक्ष कैलास सोनवणे व सचिव मुकेश येशी यांनी आभार मानले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर मनोज सोनवणे, अंबू शिंदे, शरद पवार, अनिल पवार, दुर्गा वैदू, मनोज वैदू, मारुती वैदू, अशोक वैदू, राजू वैदू, आनंद वैदू, भरत वडार तसंच वैदू समाज व वडार समाज बहुसंख्येने आदी उपस्थित होते. STAR K TV मुख्य संपादक प्राध्यापक कैलास सोनवणे, नंदुरबार.
बजरंग फाउंडेशन या NGO मार्फत आज महारुद्र व वडार वैदू ग्रुप यांच्या संयुक्त वडार बंधूंमार्फत आज दिनांक 31, 1 तारखेला आपल्याला भटक्या विमुक्त दिवस साजरा करण्यासाठी सर्व बांधवांनी जे बाबा सोनवणे
ग्रुप, महारुद्र ग्रुप, वैदू समाज वडर संघटना यांच्यातर्फेने सर्व एकजुटने झालेलं आहेत. कोणीही राजकारण न करता समाज पुढे चालायचे आहे आपल्याला. समाजाला एकटा करून.